विठ्ठल विठ्ठल चले आएंगे त्रिपुरारी या भजनाच्या ठेक्यावर लाखो शिवभक्तांनी ठेका धरून शिवपुराण कथेमध्ये पंढरीच्या पांडुरंगाचा धावा केला. विश्वातील सर्वात विशाल मंदिर हे पंढरपूरच्या पांडुरंगाचे आहे. जिथे कोणीही माथा टेकवू शकतो, चरण स्पर्श करू शकतो, त्या पांडुरंगाच्या मस्तकावरच शिवलिंग विराजमान आहे. विठ्ठलाच्या भक्तीत सुद्धा महादेवच पाहायला मिळत असल्याचा संदेश पंडित प्रदीप मिश्रा यांनी दिला. शिवपुराण कथेच्या चौथ्या दिवशी अस्तगाव येथील शिवनगरीत गर्दीने उच्चांक मोडला. जिल्ह्याबरोबरच राज्यातील विविध भागांमधून मोठ्या संख्येने भक्त शिवनगरीत दाखल झाले असून भाविकांचा हा भवसागर विठ्ठल भक्तीचा मळा फुलवत आज शिव आराधनेत तल्लीन होऊन गेला. जलसंपदा मंत्री ना राधाकृष्ण विखे पाटील, आ आशुतोष काळे, आ किरण लहामटे, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, प्रवरा अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉ. राजेंद्र विखे पाटील, शिवपुराण कथेचे संयोजक डॉ. सुजय विखे पाटील यांच्यासह जिल्ह्यासह राज्यातील अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. पंडित मिश्रा महाराज यांनी पांडुरंगाचा उल्लेख करून आषाढी मारीला लाखो भाविक वारीच्या माध्यमातून पंढरपूरला जातात. भगवान शंकरांनी सुद्धा पार्वतीला घेऊन पंढरीची वारी केली. कैलास पर्वतावरून काशी आणि पंढरी अशी त्यांनी केलेली वारी पंढरीत आली. भाविकांच्या गर्दीत पांडुरंगानेच भगवान शंकरांना आपल्या डोक्यावर बसवून नेले असा पौराणिक दाखल देऊन आजही विठ्ठलाचा मस्तकावर शिवलिंग विराजमान असल्याचे त्यांनी सांगितले. शंकराची आराधना करायची असेल तर अविरत साधना करावी लागेल. स्वच्छ शरीराप्रमाणे मनाची शुद्धताही ठेवावी लागेल. आत्म्याची पवित्रता राखली गेली तर मनाची पवित्रता वाढेल, असे स्पष्ट करून पंडित मिश्रा म्हणाले की मनाच्या पवित्रतेमुळेच भगवान शंकराची शरणागती होऊ शकेल. शिवपुराण कथा ऐकून मन स्वच्छ होईल. पर्वत आणि नदीचे उदाहरण देऊन पर्वताला सोडून नदी वाहून जाते, याचे कारण पर्वत कठोर आहे. जीवनामध्ये पर्वताइतके कठोर वागू नका, नाहीतर लोक तुम्हाला सोडून जातील. शिवपुराण कथा लोकांशी चांगले नाते निर्माण करायला शिकवते. आयुष्यात तोंडी आणि लेखी अशा दोन परीक्षा माणसांना द्याव्या लागतात. लेखी परीक्षेत गुण कमी जास्त होऊ शकतात, मात्र तोंडी परीक्षेत तुम्ही जे बोलता त्यावरच गुण ठरत असतात. महादेवांना प्राप्त करायचे असेल तर मौखिक परीक्षेस उतरावे लागेल. शिवाचा जप सातत्याने करावा लागेल. शिर्डीमध्ये यापूर्वीही अनेक मोठ्या कथा झाल्या. अनेक चांगले वक्ते आणि श्रोते आले असतील, त्यांना माझे नमन आहे, असे सांगून मिश्रा महाराज म्हणाले की कोणत्याही कथेला वेळ घालविण्यासाठी जाऊ नका. शिवपुराण कथा सुद्धा मनाने ऐका. भगवान शंकराशी मनाचा संवाद साधणारी ही एक सेवा आहे. आयुष्यात सर्वात विचित्र दान हे कन्यादान आहे. वडील आपले सर्व सुख मुलीच्या रूपाने दान करतात, त्याची किंमत समोरच्याला किती समजतात हे माहीत नाही, पण वडिलांचे दुःख हे फक्त मुलीच समजू शकतात. हे उदाहरण देऊन पंडित मिश्रा म्हणाले की संसारात सर्वांना बरोबर घेऊन चला. कार्तिक महिन्यातील हे शिवपुराण खूप पवित्र असे ठरले असल्याचा उल्लेख त्यांनी आवर्जून केला.
कोट. सलग 4 दिवस शिवपुराण कथेला भाविक मोठ्या संख्येने येत आहेत. सुयोग्य नियोजनामुळे भाविकांची कुठेही अडचण होऊ नये अशी व्यवस्था जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आली आहे. चौथ्या दिवशी गर्दीचा उच्चांक मोडल्यामुळे आहे तिथेच बसण्याचे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात येत होते. मंत्री ना राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह सर्व स्वयंसेवक भाविकांना बसविण्यासाठी नियोजनामध्ये सक्रिय.
दर महिन्याचे वीज बिल पाहून धक्का बसतोय. 4000, 5000, कधी कधी 6000पेक्षा जास्त बिल आणि काहीच कमी होणार नाही. असं वाटतं, हे बिल कधी कमी होणार? पण आता काळजी करू नका. हजारो लोक आपले वीज बिल 80 टक्क्याने कमी करतायत सोलारमुळे. नमस्कार, मी प्रवीण. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे दर महिन्याला वाढणारे वीज बिल पाहून वैतागलेत. वीज वापरतोच, पण बिल मात्र दर महिन्याला वाढतंच. एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं वापरायला तर लागते, पण महिन्याच्या शेवटी बिल पाहून मनात एकच विचार, लाईट बिल कधी कमी होणार? आता यावर खरे समाधान, श्रीपाद सोलार सिस्टीम. एकदाच गुंतवणूक करा आणि पुढची 25 वर्ष फ्री वीज वापरा. ना जनरेटरचा आवाज, ना वाढणारे बिल. आम्ही प्रमोद एंटरप्राइजेस. आमचे ध्येय एकच, तुमचे वीज बिल अर्ध्यापेक्षा जास्त कमी करणे आणि तुमच्या घराला सोलर पॉवर्ड बनवणे. तर आजच खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवर क्लिक करा. आम्ही तुमच्या घराची मोफत साईट व्हिजिट करून योग्य सोलार सिस्टीम दाखवू. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.